एवढं सुंदर दिसतं ना हे Shiv Mandir, मागून सनलाईट, त्याचा शेप बघा किती छान आहे. So right now the temperature is 0 degree. So आज आहे आमचा तिसरा दिवस. काल आम्ही गेलो होतो सोनमर्गला, आज जायचं आहे गुलमर्गला. सो आम्ही रेडी वगैरे झालो आहे आता, पूर्ण हॉटेलमधून चेकआउट करू. त्याआधी बोललो की तुम्हाला एक रूम दाखवून घेऊ. ही आमची बाल्कनी होती जी काय आम्ही यूज नाही केली. आता जस्ट आलो आहे इकडे, म्हणजे जेव्हा ह्या रूमवर आलो होतो परवा, तेव्हा आम्ही फक्त ही बाल्कनी पाहिली होती संध्याकाळी. तेव्हा थोडंसं वेदर असं हेझी होतं. आता मस्त सनलाईट वगैरे आहे, इथून डोंगर वगैरे दिसतात आणि इथली घरं बघा किती छान दिसतात. सो इथून सगळा नजारा दिसतो. इव्हनिंगला इथे खूप छान वाटेल, पण आता आम्ही निघायचा वेळ झाला आहे. सो आता निघूया. त्याआधी तुम्हाला एक रूम दाखवून देतो मी हा. तर रूम टूर आपण ना बाल्कनीपासूनच स्टार्ट करूया. सो ही आहे बाल्कनी, इथून असा काही नजारा दिसतो. आणि हा हॉटेलचं नाव आहे हॉटेल गुरकू. इथून आत आल्यावरती इथे TV आहे, त्यानंतर हा बेड, बट तो पूर्ण आता मेसी झाला आहे. त्यानंतर इथे ह्या दोन चेअर आणि हा टेबल होता, म्हणजे इव्हनिंग टी वगैरे किंवा कॉफी घेण्यासाठी. इथे हे इलेक्ट्रिक केटल दिलेली आहे. हा एक वॉर्डरोब आहे प्लस मिरर, आणि इथे हा वॉशरूम अँड WC. इथे सुद्धा एक मिरर आहे, हा हेअर ड्रायर वगैरे सर्व. सो हा म्हणजे एक सिम्पल रूम होता. सो चला आम्ही चाललो आता नेक्स्ट डेस्टिनेशनला, which is Gulmarg.
ये देखो रोड पे क्या बर्फ है,
इसमें चली जाती है आपकी गाड़ी या उसको चेन लगाना पड़ता है?
कभी लगाना पड़ता है, कभी चल जाती है, जब नहीं चलती है फिर हम चेन लगाते हैं।
तर आता आम्ही इकडे ॲक्च्युली ज्यांची आम्ही कॅब केली तिथून, जी पुढे हाफ पॉईंटवरून तांगमार्गवरून वरती गुलमर्गला घेऊन येते, तर त्यांनाच आम्ही म्हणजे गाईड म्हणून पण घेतलं आणि त्यांना साईट सीइंगसाठी एक्स्ट्राचे 2000 दिले. सो त्यांनी फर्स्ट पॉईंटला इथे आणलं, हे जे लिहिलं आहे. सो त्याला काय म्हणतात मला माहीत नाही त्यांच्या म्हणजे त्या लँग्वेजमध्ये, बट ते म्हणाले ट्रान्सलेशन असं होतं की पृथ्वीवर कुठे स्वर्ग असेल ते इथेच आहे. तर आम्ही मगाशी इथे फोटो काढले, सगळीकडे बर्फ आहे. मला पॉईंटपेक्षा ना हे जे दिसतंय ना इथून व्ह्यूज रँडमली, ते खूप भारी वाटतात. सो चला आता नेक्स्ट पॉईंटवरती जाऊया आपण.
ये जो लेफ्ट साइड है ना सर, ये गोल्फ कोर्स है, एशिया का सेकंड लार्जेस्ट गोल्फ कोर्स.
हाँ, मैंने सुना था.
80-20 सेंचुरी से वर्किंग है. टीचर लेना जो आपको बेसिक कोर्स, इंटरमीडिएट, एडवांस तीनों कोर्स टीच करेगा सर.
हाँ
आज के टाइम यहाँ स्कीइंग होती है, जहाँ मैं आपको ले जाऊंगा वो स्कीइंग पॉइंट है.
हाँ.
ये गोल्फ कोर्स है, ये जो लेफ्ट में है सर ये गोल्फ कोर्स है. और वो चर्च है, 120 साल पुराना चर्च, साल में 2 टाइम ओपन होता है, न्यू ईयर और क्रिसमस पे.
त्याला असं बोलवून घे ना, मग येईल. हिला फोटो काढायचा यांच्यासोबत.
पे करायला रेडी आहे. 500, 600, 1000 किती पाहिजे?
सो इथे आता आम्ही स्की करायला आलेलो, म्हणजे हा गुलमर्गमधलाच एक पॉईंट आहे जिकडे गुलमर्ग क्लबच्या इथे. चल.
चलो, मजा आया मला दोनदा पाडून, दोनदा पाडून मजा आया मेरे को.
चारा.
ये हो गया यहाँ से फ्रोजन लेक का रास्ता.
ये गाड़ी वाले यहाँ से आते हैं क्या?
हाँ, ये गाड़ी वाले भी यहीं राउंड घुमाते जो मैं आपको घुमा रहा हूँ, और ये रुकेंगे नहीं. जिस जगह मैंने रोका ना आपको यहाँ पे और व्यू पॉइंट पे, ये खाली राउंड ही चलते रहेंगे.
हां. खरं तर इथून पुढे आमचा गोंडोला बेस जिथे आहे तिथे जायचा प्लॅन होता. ते आमच्या प्लॅनमध्ये होतं आणि ड्रायव्हर तिकडे आम्हाला घेऊन पण चालले होते. बट रस्त्यामध्ये ट्रॅफिक होती. मग ड्रायव्हरने आम्हाला रिक्वेस्ट केली की आपण इथूनच उलटं फिरूया, because ट्रॅफिकमध्ये अडकलं की बराच टाईम वेस्ट होईल. आणि तसंही आम्हाला दोघांनाही पॉईंट्स बघण्यापेक्षा जे आसपासचे जे नजारे, जो रस्ता आणि जे नॅचरल ब्युटी जी बघायला मिळते ना, त्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता. पॉईंट तर ठीक आहे, म्हणजे ओकेच होते. त्यामुळे आम्ही म्हटलं की आपण रिटर्न फिरूया, जाऊन रूमवरती जो आमचा स्टे आहे तिथे गुलमर्गचा, तिथे जाऊन जरा रेस्ट करू आणि मग इव्हनिंगला जरा टाईम मिळेल आम्हाला बाहेर फिरायला जायला. तर हे आज आमचं आजचं हॉटेल गुलमर्गचं नाव काय?
अय्यो ना,
Royal park.
Royal park.
आणि हा समोर व्ह्यू. अरे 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 अरे, गाडीवरतीच पडलं रे. आणि हा व्ह्यू आहे इथून समोरूनच. ते तिकडे मगाशी आम्ही होतो स्कीइंग करत तिथे.
सो ही आहे आमची रूम 1025. इथून एंट्री केल्यावरती राईट साईडला पहिलं वॉशरूम आहे. बेसिकच आहे वॉशरूम, WC, चप्पल्स, त्यानंतर हे डस्टबिन वगैरे दिलेलं आहे, TV आहे, इथे मिरर आहे, हा हीटर, हा मी, ही आदिती. इथे टी कॉफीसाठी ठेवलं आहे आणि इलेक्ट्रिक केटल पण आहे इथे.
व्ह्यू दाखवशील?
हा एक टी पॉईंट छोटासा. ही मस्तपैकी चेअर आहे जिच्यावरती मॅडम बसलेले आहेत. आणि हा बेड आमचा, हा वॉर्डरोब आहे आणि
Now it's time to see view.
हा व्ह्यू आहे. I know इतका काय खूपच, एक मिनिट तुम्हाला नीट दाखवतो.
इथे इथे फोन दे.
ही आहे विंडो आणि हा आहे व्ह्यू. इथे ते म्हणतात गार्डन असतं समरमध्ये. आणि इथून पुढे डोंगर. सो आता आमचे सगळे ॲक्टिव्हिटीज करून झाल्या, हॉटेलमध्ये चेक इन केलं. रॉयल पार्क हॉटेलचं नाव आहे. तुम्हाला रूम तर मी दाखवलाच. आणि हॉटेलमध्ये चेक इन केलं, बाहेर मस्त बर्फ पडला आहे. सो आम्ही गरम गरम <laughs> व्हेज मंचाव सूप मागवलं. ॲक्टिव्हिटीज करून दमलेली ना तू? किती वेळा पडली? 4 वेळा.
ए, दोन वेळा.
<laughs> मस्त स्की केला हिने, खूप लांबपर्यंत गेलेली. मग तिला घेऊन येण्यासाठी माणसांना पाठवायला लागलं. तर हे 2 व्हेज मंचाव सूप आणि व्हेज बिर्याणी मागवली आम्ही. सो आता जेवू आणि मग रेस्ट करू थोड्या वेळाने, थोडं जरा बाहेर जाऊ फिरायला.
ऐकत जाऊ कधी कधी.
सो आता आम्ही जस्ट वॉकला संध्याकाळी निघालो आहे बाहेर. 5:30 वाजलेत आता आणि आता इथली गर्दी सगळी कमी व्हायला लागली आहे. ते आमचे ड्रायव्हर बोलत होते आम्हाला की इथे इव्हनिंगला लोक परत जातात सगळे, राहत नाही कोणी इथे. फक्त जे हॉटेल्स वगैरे आहेत ना ते लोक थांबतात.
Because of इथे घरं नाही आहेत.
आणि हे
Because of इथे घरं नाही आहेत, इथे फक्त हॉटेल्स आहेत.
हां, सो तेच मग आता हे आमचं हॉटेल आहे,
हे हे
<laughs> हॉटेल रॉयल पार्क. आणि हा रस्ता, त्याच्या समोरचा व्ह्यू हा आहे जो की लॉबीमधूनच दिसतो. आमच्या विंडोमधून आम्हाला त्या साईडचा व्ह्यू दिसतो, पलीकडच्या साईडचा.
बोलव ना, बोलव ना त्याला, तिला.
हाय
घाबरतात यार.
पिल्ल, अगं एवढू एवढूस पिल्ल पण अशी फर्र गुरगुरु गुबगुबीत ना, काय सांगू तुला. जायचं विचार आता.
हे काय लिहिलंय समोर?
अरे रस्ता.
इथे Shiv temple आहे आणि हे जे दिसतंय इथून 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 कसला सुंदर आहे. आणि
अच्छा, हे रस्ता आहे Shiv temple Gulmarg.
हा हे काय बरं ना, बाहेर पडलो.
बरं झालं तुझी झोप झाली नाही, असं नाही वाटत.
हा तेच,
हे स्लिपरी आहे आणि इथे पाय स्लिप.
ते कसलं सुंदर आहे बघ ना ते ना. असं कुठे आपल्याकडे असतं का टेम्पलचं जवळून दाखवतं, इथे दिसत नाही झूम करून व्यवस्थित, पण खूप भारी
मक्याचा वास का आला मला इथे?
असेल ना कुठेतरी. आला आला आली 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 आली.
अय्या, काय आहे कुठे? इथे काय आहे? चल चल चल, दाखवशील तर येते. काय हवंय? काय हवंय सांग मला. चल जाऊया आपण, चल.
ही बघ इथून आली बाहेर ती. काय नाही ना,
काय आहे तिथे? जाणं फार कठीण आहे, तू सांगशील का मला?
काय नाही ना.
तीच आत गेली.
<laughs> ही डॉग आहे ना, ती काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होती, म्हणजे घेऊन जात होती तिथे, म्हणून ही बोलत बोलत ती अशी गेली आतमध्ये बघायला. पण आत काय आहे का?
नाही, नाहीये.
हळूहळू पडू पडू नको, पडू नको. चल, तू येते वरती? येते?
तू हे रेकॉर्ड केलंय?
हो. ऐ,
म्हणून लोक
आता सगळं वाटेल. चल,
तू पकडलाय की कोण पकडलाय?
मी तुझ्या कॅपने हे पकडलंय.
किती हलकट असेल. हाय, कम.
हॅलो.
मला का घेतोय ते पण असे विचित्र विचित्र स्टेप्स करतो.
एवढं सुंदर दिसतं ना हे Shiv Mandir, मागून सनलाईट, त्याचा शेप बघा किती छान आहे. ह्या स्टेप्स आहेत पण स्नोने कवर्ड आहेत, त्यामुळे त्या थोड्या डिफिकल्ट टू क्लाइंब आहेत, but still this is so nice. आम्ही जस्ट रॅन्डम बाहेर फिरायला निघालेलो आणि हे सापडलं. बेल वाजव.
अबो, he followed us.
हाय. हे आतून मंदिर बघा, खूप सुंदर स्ट्रक्चर आहे. तो आम्ही जस्ट एक वॉकसाठी निघालेलो, मगाशी तुम्हाला बोललोच, आणि येता येता आम्हाला हे लांबून मंदिर दिसलं.
Bholenath.
<laughs> सो आम्ही विचार केला की जाऊन येऊया. आणि इथे यायचा रस्ता तर तुम्ही पाहिलाच आता, आणि इतका सुंदर नजारा ना इथून, इतका सुंदर नजारा आहे. सनसेट होतो तिथे आणि इथे मंदिर, तिथे बरेचसे डॉग्स आहेत आसपास आणि ह्या खूप सुंदर वाटतं. तर तुम्ही इकडे गुलमर्गला आला तर पक्का इथे या, नक्कीच या.
आणि याच टायमिंगला या प्लीज.
हां, आणि इव्हनिंगच्या वेळेसच या, मस्त प्लेस आहे. आपण जे असं म्हणजे जेव्हा तुम्ही वन डे टूर घेता ना, त्यावेळेस मे बी he place cover नसेल होत त्याच्यामध्ये ना. आपण जस्ट एक इथे आम्ही स्टेसाठी गुलमर्गला, त्यामुळे आम्ही रॅन्डम फिरायला निघालो आणि त्यामुळे आम्हाला ही प्लेस सापडली. सो चला आता आम्ही जरा खाली जाऊ आणि फिरू. मंदिर तर खूपच छान आहे.
सुंदर.
संध्याकाळ झाली, किती वाजलेत? संध्याकाळचे 6:29 झालेत आणि लाईट लावली आहे.
वाव,
सुंदर वाटतंय ना?
आता ह्याने लाईट लावल्यात.
हो. हे पण बोलायला लागले काय? आता उतरून खाली जातोय. उतरताना टेन्शन आहे की स्लिप नको व्हायला. आरामात जा. सो आता जरा जास्त थंडी झाली आहे आणि अंधार पण पडायला लागला आहे. सो आम्ही आता रूमवर जायला निघालो. कसं वाटलं म्हणजे इथं? थंडीने लाल लाल झाली पूर्ण. चला रूमवर, सरळ रूमवरती. आता कुठे थांबायचं नाही काय?
डायरेक्ट रूम मला हिटर लावायला लाव बाबा, थकली मी आता.
चला. सो आमचं जस्ट जेवण झालं, इकडे डिनर झालं आणि डिनरमध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण ऑप्शन होते. सो जेवण तर झालं, मी ते का शूट करायला विसरलो. आता ही खीर खातोय. सर्व्हिस वगैरे खूप छान आहे इकडे.
स्पेशल डिमांडवरती गरम मिळाली मला.
<laughs> हिने गरम खीर घेतली, मी थंड घेतली, मला थंडच आवडते. सो आता डिनर संपू आणि जाऊन रूमवरती झोपून जाऊ, कारण उद्या पुन्हा ट्रॅव्हल करायचं आहे, उद्या Pahalgam जायचं आहे. So right now the temperature is 0 degree. मला जस्ट बघायचं होतं कसं फील होतं बाहेर 0 डिग्रीमध्ये. सो म्हणून मी बघण्यासाठी बाहेर आलो. बाहेर मस्त लाईट्स वगैरे लावल्यात. मी एकटाच आलो, अदिती थांबली आतमध्ये, तिला खूप थंडी लागत होती, ती लॉबीमध्येच थांबली आहे. सो इथे छान वाटतंय खूप, लाईट्स वगैरे सगळे लावले. जास्त वेळ थांबू शकणार नाही, कारण मला माहिती आहे बॉडी गरम आहे, त्यामुळे मला आत्ता तरी ओके वाटते, थोड्या वेळाने मला थंडी लागणार आहे. सो या जस्ट 1-2 मिनिट थांबेन आणि जाईन.